कारण मला माहीत होतं तिथं कलाकेंद्र होणार आहे, हं? पण मी ग्रामपंचायत ठराव आणायला गेलो नव्हतो. मी ज्यावेळेस त्यांनी मला इशारा दिला, त्याच्यानंतर ग्रामपंचायतीला ठराव दिला. ठराव दिल्याच्यानंतर त्यांनी नंतर माझ्या जमिनीचं खरेदी खत केलं. त्याच्यामुळं कोणी ठराव दिला आहे हे मला माहीत नाही. ग्रामपंचायत दिलेला आहे, हं? पण कोणी दिला हे मला माहीत नाही. आणि माझ्या नावाची बदनामी करायची काही गरज आहे? हं? माझी जमीन होती, मी विकली. जमिनीचा मालक मी स्वतः आहे, हं? त्याच्यामुळे यांनी बदनामी करायची गरज नाही. आणि त्याच्यात बदनामी करायचं जर म्हटलं तर कोणी कोणी पैसे घेतलेत, कोणी कोणी पैसे खाल्ले, हं? समोरासमोर येऊन त्यांनी बोलावं. कशाला उगाच एखाद्याच्या नावाची बदनामी करायची? मी ग्रामसभेला सुद्धा हजर नव्हतो. होतो का हजर? हं? मग त्यांनी कशाला बदनामी करायची काय गरज आहे त्यांना? हं? आणि माझ्या नावाचा वारंवार उल्लेख करायची काय गरज आहे? हं? मी जमीन विकली म्हणजे माझा विषय संपला. तुमचा विषय कोणता आहे? ते कला केंद्राची बाई आणि तुम्ही, तुमचा विषय, ग्रामपंचायतचा विषय ते त्यांनी बघून घ्यायचं. माझ्या नावाचा काही संबंध नाही त्याच्यात. काय आहे संबंध त्याच्यात? हं? त्याच्यामुळे माझ्या नावाचं इथून पुढं कोणी गैरवापर करू नये, हीच मला त्यांना सांगायची कळकळीची विनंती.